मान्य शिंदेसाहेबांच्या शिवसेना पक्षाकडून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आज जनतेच्या आग्रहाखात अपेक्ष अर्ज भरत आहे आमच्या आमच्या पक्षाकडून दोन्ही अर्ज राहतील आणि पूरक अर्ज म्हणून माझ्यासाठी माझ्या सौभाग्यवती सौर आणि आनंद माने यांचाही शिवसेना व अपक्ष नगराध्यक्षपदाला असे अर्ज आम्ही आज भरलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक एकमधून महिलाच्या जा एका जागेसाठी माझ्या पत्नी राणी मान्यांचा आज आम्ही अर्ज आहोत आपण जनतेला काय आवाहन करा जनतेच्या आणि सांगोला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही जनतेसमोर जाऊ आणि नक्कीच जनता आम्हाला प्रतिसाद देईल आणि आम्ही लोकांच्या सेवेसाठी काम शिंदे गटातून आज आम्ही बापूच्या ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेविका या पदासाठी काल पण अर्ज भरला होता आणि आजही अर्ज भरलेला आहे लोकांच्या आम आमच्या काही अपेक्षा होत्या ज्या गेल्या पाच वर्षात त्या पूर्ण झाल्या नाहीत त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही आता परत एकदा संधी घेत आहोत आणि जनतेने आम्हाला निवडून द्यावं ही जनतेला विनंती करते आणि हे आमच्यासाठी आव्हान असेल सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आनंद आनंदे साहेब यांच्या कार्याला प्रेरित होऊन माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब त्याचबरोबर सांगोला तालुक्याचे माझे आमदार उपनेते मान्य शहाजीबापू पाटील पा त्याचबरोबर आनंदाभाऊ माने यांच्या विचाराचे प्रमाणे प्रेरित होऊन मी प्रभाग एकमधून सर्वसाधारण या जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे